माझं नाव गणपत नामदेव वाघमारे, अ, स्वप्नील अण्णा युवा मंच यांच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये निवेदन देत निवेदन देत आहोत. निवेदन अशा प्रकारचं आहे. अ, वंजारवाडी तोंडारपाटी या ठिकाणी मागच्या तीस ते पस्तीस वर्षापासून अ, आम्ही घरे करून त्या ठिकाणी राहत आहोत. हे गाव ग्रामपंचायत तोंडार अंतर्गत येतं आणि तीस ते पस्तीस वर्षापासून आम्ही राहत असून जवळपास सर्व समाज हा अनुसूचित जातीचा आहे आणि या समाजाला हे स जे सर्व नंबर पासष्टमध्ये आम्ही राहतो आणि या ठिकाणी पस्तीस ते चाळीस वर्षापासून आमच्या स्वतःच्या नावावरती घरं झालेली नाहीत किंवा आमच्या नावावरती आट नाही किंवा आमचे कबाले त्या ठिकाणी निघालेले नाहीत. तर आमची अशी मागणी आहे. त्याच्यामुळं काय झालेलं आहे, कबाले नसल्यामुळं, आट नसल्यामुळं ज्या काही आमच्या महिला भगिनी मोलमजूर काम करून कामगार लोक आहेत यांना अनेक शासकीय योजनेपासून वंचित राहावं लागत आहे आणि गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून बऱ्याच लोकांना पक्के घरं नाहीत, झोपडी करून त्या ठिकाणी राहत आहोत. पक्के घरं ह्यासाठी नाहीत की त्यांच्या नावावरती जमीन नाही आणि शासनाच्या जी आरनुसार नियमानुसार दोन हजार सतरा अठरामध्ये मागेल त्याला घर किंवा अ, प्रत्येकाला घर मिळालंच पाहिजे या केंद्र शासनाच्या योजनेनुसार देखील आमचा सर्वे झालेला आहे आणि त्या सर्वेनुसार तहसील कार्यालयाच्या आम्हाला नोटिसा मिळालेल्या होत्या आणि त्या नोटिसाला अनुषंगाने आमच्याकडे जे काही कागदपत्र आहेत आम्ही तहसील कार्यालयामध्ये जमा केलेलं आहे. जवळपास एक दीड वर्षापूर्वी आम्ही त्या ठिकाणी आमचे कागदपत्र जमा केलेले आहेत. अद्यापही त्याच्यावरती कसल्याच प्रकारची कारवाई झालेली नाही आणि अजूनही आम्हाला आट मिळालेलं नाही. तर आमची अशी विनंती राहील प्रशासनाला की लवकरात लवकर आम्हाला आट मिळावे, जेणेकरून जे अनुसूचित जाती जमातीचे लोक त्या ठिकाणी राहतात ते घरकुलापासून किंवा इतर शासकीय योजनेपासून ते वंचित राहू नये. जर नाही मिळाले तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही अ, <clears throat> युवा मंचाच्या वतीनं, अ, अनिल जाधव साहेबांच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये आम्ही आंदोलन उपोषणाच्या तयारीमध्ये देखील आहोत. धन्यवाद.